तिच्या मायला भूक लागली आहे. म्हातारी का करले की मध्ये जातो, मध्ये बघतो म्हातारीला. अगं ए म्हातारी, अगं भूक लागली का मला जेवायला? आ हा घे घे लवकर घे, घेऊन ये लवकर. I, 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 I.
बसायची ये. दूध देते नाही ते थांबा.
इकडून ये, इकडून ये.
जेवण.
आण लवकर ग बाई, आण लवकर ग माय, लवकर आण, भूक लागली. आ माय पोरगी हुशार आहे ग.
इकडे आण रे बाबा. एक तरी ते ही तुझा बी जेवाय झालं. चार चार मला बी. दूध कुठं ठेवले की ग माय, कुठं ठेवली की आणि एक कळना बी. माय इथं ठेवली, मला याद बी नाही ग माय. जरा
काय केलं जेवायला?
चपात्या.
चपाती केल्यास आहे.
ताट आण रे बाबा. धर, घ्या.
ये मग इकडे बस, बस ये इकडे, ये मग इकडे, इथं बस ये.
उदा.
पिलो माय वाढ आहे माय, वाढ लवकर रे, वाढ आहे.
बस का मोकळं?
काय केल्यास? मोकळं कशाचं आहे?
अहो ह्याचा किलो सकाळीच करून ठेवते थोडं.
हा बर बर, बस कर बस कर, जास्त नको, जास्त होते अजून अजून हागायची बंडाळ होईल माझी. आतीच बसलेला उठायना आणि उठलेला बसायना.
धरा बस चपात्या.
खाऊ घालतीस बक्कळ, हागायचे वांदे.
अरे तुला का देऊ आता? ही दे भात. भात देऊ का? प्लेट आण. प्लेट कुठं ठेवलं?
ये धर रे.
तिथं मागे ठेवलं. नाही ग, मला बी घेते भात.
जेवू का?
जेवा.
हा हा
जेवा आता. काय करता? धरे बाबा, खा.
दे दे ग.
मी आता खाते. भूक लागली.
चांगलं केलंस की मोकळा.
चांगले केलं का? खा मग पोट भरून.
हम्म चांगलं झालंय. हा
पाणी आणते, थांबा ठेवायला.
पाणी आणतो सांग, घेऊन ये पाणी गप्प नाही.
हम्म. तीन गिलास तीन गिलास आण. माय, घेतली आवडणार मी गिलास एक मोठं होऊन बसला. हे गिलास कशाला घेतले की एकच नातू आला एक, त्याला लागते की माय.
अगं आण गं पाणी.
धरा, धरा, धरा.
अगं ठसका ठसका लागला, तुला कळते का नाही?
या म्हाताऱ्याला काय करते? दम खावा का?
ए बसा.